नाशिककरांचा जिव्हाळ्याचा उत्सव म्हणजे खान्देश महोत्सव. खान्देश महोत्सव हा आज 22 डिसेंबर या दिवसापासून सुरू झालाय. या महोत्सवाच्या प्रारंभी Nashik सिडको या परिसरातून ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. या भव्य शोभायात्रेमध्ये आमदार सीमा हिरे व महिलांनी नाचत फुगडी खेळत खान्देश महोत्सवाचा उद्घाटन सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला. खान्देश महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे आमदार सीमा हिरे आणि आयोजन समितीच्या वतीनं ट्रॉफी व पुष्पगुच्छ देत सत्कार केला. यावेळी माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि त्या वेळा मला जाता आलं नाही खानदेश, आता मी खानदेश महोत्सवाला जरूर जा आणि त्याच्यामुळे तुमचं दर्शन झालं. भरगच्च कार्यक्रम आहे, तुम्ही सर्वांनी खूप एन्जॉय करावं. आम्हालाही वाटलं तर तिलाही घेऊन येतो मी खानदेशच्या बरोबरच तिचं माहेर आहे मांड्याचं, आणि मी फिरवतो इथे खानदेशचे मांडे, खानदेशची कानबाई आणि खानदेशचं वैभव, खानदेशची भाषा. आपला राजपूत येतोय परवा प्राजक्ता माळींच्या त्या ग्रुप बरोबर, तुम्ही बघत असाल हास्य जत्रा. मी जास्त TV बघत नाही, पण ते आवर्जून बघतो. का पहाटे सुद्धा मी 5 वाजता उठलो का व्यायाम करताना ते लावून देतो हास्य जत्रा. एवढं चांगलं आहे. आणि ते सगळे तर तुम्हाला भेटायला येणार, मजा आहे ना. ही सगळी मजा आपण त्या खानदेश महोत्सवाच्या निमित्ताने उपभोगूया. मलाही आणखी थोडा वेळ सहभागी नंतर उद्या परवा होता आला तर मी जरूर होईल.
या कार्यक्रमाप्रसंगी Nashik शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे देखील उपस्थित होते. यांनी देखील या कार्यक्रमाप्रसंगी खान्देश महोत्सवाला शुभेच्छा दिल्या.
त्याचबरोबर इतक्या जणांचे वाढदिवस आहेत आज मला माहीत नव्हतं. सगळ्यांना जे उपस्थित आहेत नाही आहेत सगळ्यांना माझ्या शुभेच्छा, कोणी राहून जाऊ नये. थोडा यायला इथे उशीर झाल्याबद्दल आपली सगळ्यांची क्षमा मागतो. आणि इतक्या सुंदर कार्यक्रमाला आणखीन हा एक जो कार्यक्रम आहे, काही कार्यक्रम असतात ज्यांनी शहरामध्ये एक व्हायब्रन्सी येते, एक शहराचं वातावरण ते एक वेगळं वातावरण निर्माण होतं शहरामध्ये. तर त्या प्रकारचा हा खान्देश महोत्सव घेतल्याबद्दल आमदार मॅडम यांना मी खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि येताना एवढे छान स्टॉल दिसले, त्यामुळे मला वाटते आता आम्ही काय बोलतो याच्यावर कोणाचं लक्ष नसणार, त्यामुळे फार मी जास्त आपला वेळ घेत नाही. पण इकडे येऊन महोत्सवामध्ये खाद्यपदार्थ खायला तसेच कार्यक्रम एन्जॉय करायला मी मॅडम आपण घरचे पण आमचे आलेले आहेत, तर त्यांना खूप सुंदर कार्यक्रम आहे. तर हा तो उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, पण आपला जेव्हा फुल फ्लोमध्ये असेल ते मला खूप यायला आवडेल.
या कार्यक्रमाच्या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी देखील सीमा हिरे यांच्या कार्याचा आढावा घेत त्यांच्या कार्याचा गौरव करत या खानदेश महोत्सवासाठी शुभेच्छा दिल्या.
मला निश्चितपणे या सोहळ्यातून आणखीन बरेच मग साहित्यिक, सांस्कृतिक, त्याच्यातले आणखीन राजकीय क्षेत्रातले सुद्धा काही प्रतिनिधी आणि मग एकूणच सगळं म्हणजे खाद्य संस्कृती सगळे आणखीन म्हणजे 2023 या वर्षाचं मिलेट वर्ष आहे जागतिक, मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि भरड धान्याकरता जाता हा सिम्बॉल समोर गेल्या वर्षीपासून आपण ठेवलं, सगळ्या महिला दमल्या जाता फिरून फिरून मगाशी. परंतु हा एक आनंदी सोहळा आहे, एक संस्कार सोहळा आहे. आपण निश्चितपणे या आपल्या अहिराणी भाषेचं, खानदेशातल्या सगळ्या वैविध्याचं आपण त्याचं चांगलं प्रगल्भ आणखीन कसं होईल, ही संस्कृती अधिक काळ टिकेल कशी, कारण काळाच्या ओघामध्ये जसं जसं डिजिटल सगळं होतंय, जसं जसं संगणकीकरण सगळ्या विषयाचं होतंय, तसं तसं होत असताना म्हणजे जसं ब्रिटिशांनी आणि मोगलांनी 1000 वर्ष आपलं राज्य केलं आणि आपली मराठी सुद्धा विसरायला झालो अशी परिस्थिती झाली, तर आपल्या ह्या प्रादेशिक भाषा ह्या अधिक काळ टिकल्या पाहिजेत, संवर्धन झाल्या पाहिजेत.
नाशिककरांचा जिव्हाळ्याचा महोत्सव म्हणजे खानदेश महोत्सव याचे उद्घाटन आज झाले असून या उद्घाटनाच्या प्रसंगी विविध मान्यवरांनी आपली हजेरी लावली. यावेळी सर्वांचे स्वागत करत या महोत्सवासंदर्भात आमदार सीमा हिरे यांनी आपले मत व्यक्त केले.
अहो खानदेश महोत्सव सुरू शे. चांगला 6 सालसना महोत्सव पूर्ण खानदेशमा आणि Nashik शहरमा जे नाव कमाये, लोकप्रियता मिळली, लोकांनी नावाजं 4 दिवसना सगळा कार्यक्रम असले जो प्रतिसाद दिला त्यातील प्रेरणा दिसन आणि या वर्षी बी 4 रोजना महोत्सव भरायचे. आज या महोत्सवासाठी आपल्यामध्ये खास उद्घाटनासाठी उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक, त्याचबरोबर आमच्या सर्वांचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री आदरणीय विजय नवल नाना पाटील. दरवर्षी हा आपला 5वा महोत्सव होतो आहे आणि दरवर्षी त्याच उत्साहात आपण सर्वजण या महोत्सवाला प्रतिसाद देतात, त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. आपण बघतो आहोत की Nashik मध्ये आपल्या खानदेशमधील सर्व बंधू भगिनी अनेक लोक हे Nashik मध्ये ज्या वेळेला स्थायिक होतात त्यावेळेला Nashik मध्ये आल्यानंतर ते पूर्णपणे नाशिककर होतात आणि Nashik मध्ये पूर्णपणे मिसळून जातात. आपली संस्कृती, आपली परंपरा, आपले नातेवाईक, आपलं सर्व खाद्यपदार्थ हे सर्व आपल्या खानदेशातलं आहे. ते पुढे चालू ठेवण्याकरता आपण Nashik मध्ये हा महोत्सव भरवतो, जेणेकरून हे लोक जे स्थायिक होतात त्यांच्या या परंपरेला उजाळा देणं, त्याचबरोबर पुढच्या पिढीला या सर्व चालीरीती या सगळ्या माहीत होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि ही संस्कृती टिकली पाहिजे. आपल्याकडे नेहमी सांगतात की संस्कृती टिकली तर देश टिकेल आणि देश टिकला तर आपला धर्म आपण टिकवणार आहोत. आपल्या या निमित्ताने आपले सगळे खानदेशमधले माणसं हे एकत्र येतात आणि एक वेगळाच आनंद प्रत्येकाच्या मनामध्ये असतो. कारण इथे आल्यानंतर इथले जर आपण बघितलं तर आज 100 स्टॉल इथे लागलेले आहेत. त्यामध्ये खानदेशी पदार्थ खास करून पुरणाचे मांडे असतील, त्याचबरोबर आपल्या गावाकडच्या कळण्याच्या भाकरी असतील, पिठलं असेल किंवा जळगावचे आपले वेगळे वेगळे वाळवणीचे पदार्थ असतील, हे सगळे पदार्थ आज इथे मिळत आहेत. आणि त्यामुळे या खानदेश महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी खास लांबून लांबून लोक या महोत्सवाला भेट देतात. आणि मागच्या वर्षी तर हा खानदेश महोत्सव बघून कल्याणला सुद्धा त्यांनी आयोजन केलं आणि तिथे सुद्धा खूप चांगला प्रतिसाद या महोत्सवाला मिळालेला आहे.
मोठ्या संख्येने महिला या शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्या होत्या. विविध वेशभूषा करत आणि फेटे बांधत या महिलांनी या शोभायात्रेमध्ये आपला सहभाग नोंदवला. या शोभायात्रेला Nashik च्या सिडको परिसरातून सुरुवात झाली असता या शोभायात्रेची सांगता Nashik च्या ठक्करडोम या ठिकाणच्या खान्देश महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या स्थळी समारोप झाला आणि या ठिकाणी उद्घाटन सोहळा देखील विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. या खान्देश महोत्सवाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी अनेक मान्यवरांनी देखील आपली उपस्थिती लावली होती. यामध्ये माजी नगरसेवक, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा देखील समावेश पाहायला मिळाला. त्याचबरोबर Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण Nashik शहरातून नाशिककर या महोत्सवाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित होते. Jagar Jansthanसाठी शुभम बुडके पाटील, Nashik.